वाशी येथे 7 फेब्रुवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे गाव चलो अभियान या कार्यक्रमासंदर्भात वाशी येथे बैठक संपन्न झाली. या बैठकीत मार्गदर्शन करण्यासाठी किसान मोर्चा प्रदेश कार्यकारी सदस्य भाजपाचे शांतीदूत रामदास अण्णा कोळगे तसेच प्रदेश कार्यकारी सदस्य सतीश बाप्पा देशमुख यांनी मार्गदर्शन केले. यावेळी भारतीय जनता पक्षाचे परंडा विधानसभा विस्तारक शिवाजी गिड्डे पाटील, वाशी तालुका अध्यक्ष राजगुरू कुकडे, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष महादेवप्पा आखाडे, तालुका सरचिटणीस प्रशांत कुलकर्णी, सुधीर घोलप, वाशी शहराध्यक्ष बळवंत कवडे, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष दीपक कवडे, युवा मोर्चा विधानसभा प्रभारी प्रवीण घुले, लोकरे तात्या, महिला मोर्चा तालुका अध्यक्ष त्रिशला देशमुख, उपाध्यक्षा उज्ज्वला पाटील, विजया ढेंगळे व वाशी शहराध्यक्ष प्राजक्ता जगताप, कोषाध्यक्ष रेश्मा डोरले तसेच वाशीचे इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी रामदास कोळगे यांनी गावचलो अभियानासंदर्भात सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच भाजपचे वाशी तालुक्यातील शेलार मामा महादेवप्पा आखाडे यांनी केलेल्या स्वच्छता अभियान कार्यक्रमासाठी 15 ते 20 गावातून भाजप व मोदींच्या कार्याचा प्रसार याबाबत त्यांचे कौतुक केले. गाव चलो अभियानांतर्गत उत्साह दाखवतील असा आशावाद व्यक्त केला. महादेव आप्पा आखाडे यांच्याप्रमाणेच सर्व कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त गावात फिरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे विचार तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवावेत असे आवाहन केले.